श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. पाऊस जास्त पडू लागला की हवा हवासा वाटणारा पाऊस महिलांना नकोसा वाटायला लागतो. घरातील सगळ्याच गोष्टी महिलांना पाहाव्या लागतात. घरातील साफसफाईपासून घरातील लोकांच्या कपड्यापर्यंत तिला सगळ्या गोष्टी टापटीप ठेवाव्या लागतात. एखाद्या महिलेच्या दृष्टीने पावसाळ्यातील सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे पावसाळ्यात ओले कपडे न वाळणे आणि त्यानंतर त्या कपड्याचा कुबट वास सुटणे. अशावेळी काय करावे असा प्रश्न प्रत्येक बाईला पडतो. पण मैत्रिणींनो, आता चिंता सोडा. आज आपण यावर काही उपाय पाहणार आहोत. यामुळे महिला वर्गाची समस्या दूर होण्यास मदत होईल. सगळ्यात आधी समजून घेऊया की या कपड्यांना दुर्गंधी म्हणजेच कुबट वास का येतो. टीप नंबर एक, पावसात भिजून आल्यानंतर आपले कपडे ओले असतात. ते कपडे आपण तसेच गुंडाळून किंवा गोळा करून तसेच ठेवले तर त्या कपड्यांना दुर्गंधी येण्यास सुरुवात होते. यामुळे ओले कपडे तसेच गोळा करून ठेवणे टाळा. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे कपडे घरात सावलीत सुकत घातले जातात. त्यामुळे ते लवकर सुकत देखील नाहीत, ते तसेच ओलसर राहतात आणि कपड्यामध्ये बॅक्टेरिया वाढू लागतात आणि कपड्यांना कुबट वास म्हणजेच दुर्गंधी येण्यास सुरुवात होते आणि हा वास काही केल्या जात नाही. त्यामुळे कपडे लवकरात लवकर सुकविण्याचा प्रयत्न नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दोन, अनेक जणांना म्हणजेच बऱ्याचशा महिलांना धुण्याचे कपडे हे मशीनमध्ये ठेवण्याची सवय असते. ही सवय सोडून द्या. तसेच पावसात भिजलेले कपडे मशीनमध्ये किंवा बादलीत तसेच साठवूनही ठेवू नका. यामुळे कपड्यांचा कुबट वास येतो. उपयुक्त टीप आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. डिटर्जंटशिवाय कपडे धुवू नका. कपडे पावसाळ्यामध्ये सावलीत किंवा बंद खोलीत कपडे सुकत घालू नका. टीप नंबर पुढील, ओले कपडे रात्रभर डिटर्जंटमध्ये घालून ठेवू नका. कपडे पूर्णपणे कोरडे झाल्याशिवाय ते कपाटामध्ये ठेवण्याची चूक करू नका. तर पावसाळ्यामध्ये प्रत्येक गृहिणीने या टीप नक्कीच लक्षात ठेवा. आता बघूया कुबट वास येऊ नये म्हणून काय करावे.
टीप नंबर चार, कपडे सुकविण्यासाठी पंख्याचा वापर करा. कपडे सुकवण्यासाठी पंख्याचा वापर करू शकता. पंख्याखाली कपडे सुकण्यास ठेवा. याकरिता हँगरचा वापर करा. यामुळे कपडे लवकर सुकण्यास मदत होते. तसेच एखाद्या मोकळ्या खोलीत कपडे सुकत घाला. त्या ठिकाणी एखादी सुगंधित अगरबत्ती लावा. यामुळे कपड्याचा कुबट वास म्हणजेच जी दुर्गंधी आहे ती जाण्यासाठी मदत होईल. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पाच, कपडे धुण्यासाठी घरगुती कोणत्या गोष्टी आपणाला वापरता येतील ते खालीलप्रमाणे बघूया. टीप नंबर सहा, लिंबाचा रस. कपडे धुण्यासाठी लिंबाच्या रसाचा वापर करणे योग्य ठरेल. लिंबू हे एक नैसर्गिक आम्लयुक्त आहे. यामुळे कपड्याची दुर्गंधी जाण्यासाठी मदत होते. कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा. यामुळे दुर्गंधी दूर होण्यास देखील मदत होते. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर सात, विनेगर. खाद्यपदार्थामध्ये वापरण्यात येणाऱ्या विनेगरचा वापर कपडे धुण्यासाठी करता येतो. दुर्गंधीयुक्त बॅक्टेरिया मारण्यासाठी विनेगर चांगले कार्य करते. यामुळे कपड्याचा कुबट वास दूर होण्यास मदत होते. कपडे धुताना विनेगर वापरावे. यामुळे कपड्याचा कुबट वास म्हणजेच जी दुर्गंधी असते ती तो वास दूर होतो. टीप नंबर आठ, बेकिंग सोडा. जेवणात वापरला जाणारा खाण्याचा सोडा देखील यावर एक रामबाण उपाय आहे. खाण्याचा सोडा दुर्गंधी घालवण्यास मदत करतो. याकरता एक बादली पाण्यात एक चमचा खाण्याचा सोडा टाकावा व त्यात कपडे भिजत घालावे. यामुळे कपड्याचा कुबट वास जाण्यास मदत होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर नऊ, सुगंधित डिटर्जंट. कपडे धुताना सुगंधित डिटर्जंटचा वापर करा. यामुळे कपड्याची दुर्गंधी जाऊन कपड्यांना छान सुगंध येतो. तसेच कपडे धुताना सुगंधित द्रव्याचा वापर करा. याचा चांगलाच फायदा होतो. उपयुक्त टीप आवडले असतील तर मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. टीप नंबर दहा, मीठ. तुमच्या वॉर्डरोबमध्ये एका कोपऱ्यात मिठानं भरलेली पिशवी ठेवावी. ही पिशवी केवळ ओलावाच शोषून घेत नाही तर कपडे देखील कोरडे ठेवण्यास मदत करते. महिलांसाठी अत्यंत फायद्याची टीप नंबर अकरा, डांबर गोळ्या. कपाटात प्रत्येक खणात डांबर गोळ्याचा वापर करा. यामुळे चांगला सुगंध येतो आणि कपड्यांना कुबट वास येत नाही. वरील टीप आवडले असतील तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर बारा, आंबा जर रसायनाचा वापर करून पिकवला असेल तर त्याच्या सालीवर चमक येऊ शकते, नाहीतर त्यावर पांढऱ्या राखाडी पावडरचा थर येऊ शकतो. जर अशा प्रकारे आंबा दिसत असेल तर तुम्ही असा अंदाज लावू शकता की तो रसायनामध्ये ठेवून पिकवलेला असावा. बहुतेक वेळा आंबे कॅल्शियम कार्बाईड वापरून पिकवले जातात. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर तेरा, रंगाने ओळखा. आंब्याच्या सालीचा रंग जातीनुसार बदलतो, पण रसायनांनी पिकवलेल्या काही आंब्याची साल पूर्णपणे नारंगी किंवा पूर्णपणे पिवळी असते, तर नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा पूर्णपणे एकसारख्या रंगाचा नसतो. काही ठिकाणी तो कच्चा त्वचेचे डाग दिसतील किंवा पूर्ण सालीचा रंग सारखाच दिसणार नाही. काही ठिकाणी आंबा हिरवा तर काही ठिकाणी पिवळा दिसेल. तर आंबा नैसर्गिकरित्या पिकवलेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी ही टीप तुम्ही नक्कीच फॉलो करा. टीप नंबर चौदा, आंबा खाण्याचे फायदे खालीलप्रमाणे बघूया. टीप नंबर पंधरा, आंब्यामध्ये ए, बी आणि सी ही तिन्ही जीवनसत्वे असतात. याशिवाय आंब्यामध्ये शरीराला आवश्यक आणि वजन कमी करण्यास उपयुक्त असे अनेक घटक असल्याने उन्हाळ्यात हे फळ खायला पाहिजे. टीप नंबर सोळा, आंब्याला लवकर पिकवण्यासाठी त्यात अनेकदा कॅल्शियम कार्बाईडचा वापर केला जातो. या केमिकलमुळे शरीराला मोठा धोका असतो. आंबा खाण्याआधी तो धुवून स्वच्छ केला जातो, पण केवळ पाण्याने धुण्यामुळे त्यावरील केमिकल पूर्णतः नष्ट होत नाही. तर आंबा खाण्यापूर्वी तुम्ही ही टीप नक्की लक्षात ठेवा. टीप नंबर सतरा, एका मध्यम आकाराच्या आंब्यात एकशे पस्तीस कॅलरीज असतात. अधिक प्रमाणात आंबा खाल्ल्याने वजन वाढते. आंब्याच्या देठाजवळ असणारा द्रव्य पदार्थ खाण्याआधी साफ करा. तो तसाच खाल्ल्याने घशाला त्रास देखील होऊ शकतो, घसा दुखू लागतो किंवा सूज देखील येऊ शकते. टीप नंबर अठरा, आंबा गरम फळ आहे, त्यामुळे त्याच्या अधिक सेवनाने चेहऱ्यावर किंवा शरीरावरही पिंपल्स म्हणजेच मुरूम, पुरळ येऊ शकतात. टीप नंबर एकोणीस, ज्या लोकांना संधिवात किंवा सायनस आहे अशा लोकांनी आंब्याचे सेवन कमी प्रमाणात करावं. कच्ची कैरी किंवा आंब्याच्या अतिसेवनाने संधिवात आणि सायनसचा आजार वाढू शकतो. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर वीस, आंब्यात मोठ्या प्रमाणात साखर असते. नैसर्गिक साखर शरीरासाठी, आरोग्यासाठी चांगली असते, पण आंब्याचे अधिक सेवन केल्याने ब्लड शुगरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी आंब्याचे सेवन नियंत्रणामध्येच करावे. अतिशय महत्त्वाची टीप नंबर एकवीस, कारल्याचे सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर आहे. कारले खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, पण लोकांची म्हणजेच ज्या लोकांची शुगर लेवल कमी आहे त्यांनी कारल्याचे जास्त सेवन करू नये. यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणखीन कमी होऊ शकते. तसेच हेमोलायटिक ॲनिमियाचा धोका देखील यामुळे वाढू शकतो. टीप नंबर बावीस, गरोदरपणात कारल्याचे सेवन करू नये. जास्त प्रमाणात कारले खाल्ल्याने न जन्मलेल्या बाळाला हानी पोहोचते. गरोदर महिलांनी जर कडुलिंबाचा रस रोज प्यायला असेल तर तो देखील कमी करा. निरोगी आरोग्यासाठी उपयुक्त किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.